आपण पाहत आहोत S N news Marathi.
काय नेमका कार्यक्रम आहे?
आज गेल्या परवाच्या दिवशी जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या समवेत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे तथा जयाभाऊ, मी स्वतः, आमच्या तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांना निमंत्रित केलेलं होतं. दीड वर्षापूर्वी जे एक टी एम सी पाणी सांगोला आणि पंढरपूर तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील दुष्काळी गावांना द्यायचं हे धोरण त्यावेळी निश्चित केलं होतं. जलसंपदा मंत्री त्यावेळीचे फडणवीस साहेब होते आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिलेली होती. त्या संदर्भाने हे काम तातडीनं सुरू व्हावं या संदर्भानं कालची बैठक झाली. सदर बैठकीत एक टी एम सी पाणी सांगोला पंढरपूर दुष्काळी भागाला द्यायचे निश्चित झालं. परंतु दुर्दैवानं महाविकास आघाडीचे नेते संजीव निंबाळकर फलटण यांनी विरोध केला. या विरोधाचा आम्ही निषेध करतो. नीरा देवधर धरणाचं मुळातच आयोजन हे दुष्काळी भागाला पाणी देण्यासाठीच केलेलं होतं. मुख्यमंत्री मनोहर जोशींनी पंच्याण्णव साली या धरणासाठी गती दिली. अजून याचं पाणी आलेलं नाही. हे पाणी लवकर मिळावं ही आमची अपेक्षा आहे. परंतु ज्या तालुक्यात धरण झालं त्या तालुक्यानंच त्यावर हक्क सांगणं हे अत्यंत चुकीचं. सगळा महाराष्ट्र कोरडा पडेल यामुळं. हे चुकीचं धोरण आहे. संजीवराजेंना असं करू नये. त्यांचा तीव्र शब्दात आम्ही निषेध तर करतो. हे पाणी आम्ही घेणारच आहे. परंतु या जिल्ह्यात आता खासदार म्हणून निवडून आलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांची नेमकी भूमिका काय? पाणी तर अडवलं. गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी बोललो होतो, पाणी अडवणाऱ्यांना तुम्ही निवडून दिले, त्यावेळी त्यांना दुःख झालं. आज ही परिस्थिती तुमच्यासमोर आलेली आहे. त्यांनी पाणी अडवलं. आता धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांची भूमिका जाहीर करावी.
काल बाळासाहेब ठाकरेंचा आवाज नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंनी ए आय तंत्रज्ञानाने वापरला आणि एकनाथ शिंदेंवर त्या ह्याच्यात सडकून टीका केली आहे. एकनाथ शिंदेंनी त्यांना उत्तर दिलेलं आहे की हा पोरखेळ चाललेला आहे, जे हिंदुत्व सोडलं आणि आता बाळासाहेबांचा आवाज घेऊन हे केलं जाते. काय वाटतं, बाळासाहेबांचा आवाज वापरणं योग्य वाटतंय का त्यांचा ए आय तंत्रज्ञान?
अशा तंत्रज्ञानानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आवाज वापरणं अत्यंत गैर आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा आवाजाचा वापर करून तुम्ही त्यांच्या विचाराची तोडफोड करण्याचं पुन्हा उद्धव ठाकरे मोठं पाप करायला लागलेले आहे. उद्या कुठलाही आवाज टाकून सोनिया गांधी फार मोठ्या होत्या, शरद पवार फार देवासारखा माणूस आहे, असे सुद्धा शब्द बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजात तुम्ही वापर करा, हे बंद करावं. ह्यांनी ही पोरखेळ आहे, हा उद्योग यांनी करू नये. महाराष्ट्राच्या जनतेनं कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत खरी शिवसेना कुणाची हे मतदानाच्या रूपानं दाखवून दिले. शिंदे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्राच्या तळागाळातल्या सर्व लोकांनी आता मनापासून स्वीकारलेलं आहे आणि त्यांचा द्वेष करून कोणतंही उद्धव ठाकरे हातात काय लागणार नाही. उद्धव ठाकरे हा शिव्या देणारा माणूस अशी त्याची प्रतिमा झाली. ज्यांना शिव्या ऐकायच्या आहेत तेवढीच लोक त्यांच्या सभेला जात आहेत.
एकंदर बाळासाहेबांचा विचारांचा वारसदार नेमका कोण आहे मग आता?
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे वारस शंभर टक्के उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत.
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आणि हे जर उद्धव ठाकरे जर बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं वागत असते तर राजकीय उठाव होण्याचं कोणतं गरजच नव्हती. त्यांनी निवडणूक भाजपबरोबर लढवली, भाजपचा विश्वासघात केला आणि अचानक काँग्रेसबरोबर सरकार स्थापन केलं.
उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना वागले असते तर हा उठाव झालाच नसता.
इथंच बाळासाहेबांच्या विचाराची जेवढी होती तेवढी त्यांनी मोडतोड करून टाकली.
संजय राऊत म्हणतायत हे जे काल जे केले ते योग्यच केले आणि या बाळासाहेबांच्या आवाजातच आता शिवसेना परत एकत्रित येईल.
शिवसेना एकत्र आलेलीच आहे, पण ती एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेली आहे. संजय राऊत हा नुसतं कुठं कळ लावता येते का रात्रभर शोधत आणि सकाळी ओरडत हिंडणारा माणूस आहे. त्याच्या नादाला महाराष्ट्राला लागायचं बंद केले महाराष्ट्रानं. आणि राऊताला अशा पद्धतीनेच करायचा तर राऊत निश्चितपणे बाळासाहेब ठाकरेच्या आवाजात सोनिया गांधी या देशाच्या महान नेते आहेत असं बाळासाहेब ठाकरे म्हणले होते, हे सुद्धा दाखवायला कमी करणार नाही.
Thank you.
Balasaheb Deshmukh यांनी तुमच्यावरच टीका केली की पाच वर्षे त्या योजनेकडे लक्ष दिलं नसल्याने योजना बंद राहिली.
शिरभावी पाणी पुरवठा योजना ही गेल्या दोन दीड वर्षापूर्वी जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्याचं शासनाचं धोरण होतं, तसे सर्व परिपत्रकं निघालेली होती. परंतु मी तातडीनं पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याबरोबर सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन ही फार मोठी योजना आहे, महत्त्वाकांक्षी आहे, जिल्हा परिषदेला ही चालवणे शक्य नाही, ती शासनानं यापुढं चालवावी या बाबतीत जी आर काढला आणि ती यापुढे शासनानं चालवायचे धोरण ठरलेलं आहे. जर माझ्या बाबासाहेब देशमुख टीका करत असतील तर त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
तुमच्या ग्रामपंचायती सगळ्या मोठ्या तुमच्याकडे होत्या. तुमच्या लोकांनी धोरणात्मक ते बिल भरायचं नाही, पाणी पुरवठा अडचणीत आणायचा आणि त्याच्यावर मतं मागायचे धोरण अवलंबलं. त्यामुळं राजकारणासाठी तुमचा पक्ष किती खालच्या थराला जातो याचे मी अनेक अनुभव बघितलेले आहेत. तुम्हाला राजकारण आणि हे आमदारकी आमची ह्याच्या पलीकडे काही सुचत नाही. अजूनही त्यांनी परीक्षण करावं की शेतकरी कामगार पक्षाच्या एकाही ग्रामपंचायतीनं गेली सात वर्षे एक रुपया बिल भरलेलं नाही.
हे बंद पडण्यामागे शेतकरी कामगार पक्षच कारणीभूत आहे.
हे धोरणात्मक शेतकरी कामगार पक्षानं धोरण आवलं, हे बंद पाडायचं आणि माझ्या नावानं ओरडायचं हे ठरवलेलं होतं. हे त्यांच्या आता अंगलोट आलेलं आहे.
मला एक सांगा, ठाण्याव्यतिरिक्त शिवसेना आणि भाजपची युती होणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केले.
मुंबई ठाणे व्यतिरिक्त.
मुंबई आणि ठाणे सोडून युती होणं अवघड आहे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत.
माझं उलटं मत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे निश्चितपणानं उद्याच्या सर्व निवडणुका ह्या युती करूनच लढवतील असं मला ठाम विश्वास आहे.